शाळेचा पहिला दिवस हा प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात खूप खास असतो. तो दिवस मला आजही आठवतो आणि मनात गोड आठवणी निर्माण करतो. जेव्हा मी पहिल्यांदा शाळेत गेलो तेव्हा मी फार लहान होतो. मला काहीच माहीत नव्हतं, वर्ग कुठे आहे, शिक्षक कोण आहेत, इतर विद्यार्थी कोण आहेत. माझ्या हातात नवी बॅग, नवीन पुस्तकं आणि रंगीबेरंगी पाटी होती. मी आईचा हात घट्ट धरून शाळेच्या गेटपर्यंत आलो होतो. शाळेच्या गेटवर पोचल्यावर मी थोडा घाबरलो. आजूबाजूला खूप सारे अनोळखी चेहरे होते. काही मुले रडत होती, काही हसत होती. मी आईकडे बघून खूप भावूक झालो, पण शिक्षकांनी माझा हात धरून मला वर्गात नेलं. त्यांनी हसत स्वागत केलं, त्यामुळे थोडं बरं वाटलं. वर्गात खूप रंगीबेरंगी फळा, चित्र आणि खेळणी होती. शिक्षकांनी आमच्याशी प्रेमाने बोलून खेळ सांगितले. त्या दिवशी आम्ही अक्षर शिकण्याऐवजी खेळलो, गाणी गायली आणि गोष्टी ऐकल्या. शिक्षकांनी आम्हाला चॉकलेट्स आणि फुगे दिले. त्यामुळे सर्व मुलांच्या हास्य फुललं. त्या दिवशी मला अनेक नवे मित्र मिळाले. आम्ही एकमेकांची नावं विचारली, खेळलो आणि खूप मजा केली. घरून आणलेली डबे एकत्र खाल्ले. त्या क्षणी वाटलं, ही शाळा म्हणजे एक सुंदर दुसरं घर आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी मी शिकलो की शाळा म्हणजे फक्त अभ्यासाचं ठिकाण नसून ती एक जागा आहे जिथे आपण खेळतो, शिकतो, हसतो आणि खूप काही नवीन अनुभवतो. शाळेत जाऊन मला आत्मविश्वास, शिस्त आणि नवीन गोष्टी शिकण्याची आवड निर्माण झाली. आज जरी मी मोठ्या वर्गात असलो तरी तो पहिला दिवस कायम माझ्या हृदयात खास ठिकाणी राहील. त्या दिवशीचा आनंद, थोडा घाबरलेपणा, आईचा हात सोडताना आलेली भावना आणि नवीन जगात पाऊल ठेवण्याचा अनुभव, हे सगळं आजही आठवलं की हसू येतं. शाळेचा पहिला दिवस हा माझ्या आयुष्यातील सर्वात खास दिवस होता.